हा बोल ना.
<laughs> अरे संध्याकाळी भेटायचं का आपण? मला या दोघांबद्दल जरा बोलायचं होतं.
ए, आणि हे काय, तू एकटीच आलीस? स्नेहा कुठे?
अरे येते 5 मिनिटं.
स्नेहा,
काय?
I love you.
अगं ऐक ना स्नेहा, तुझा काहीतरी गैरसमज झालाय ग. अगं मी मान्य करते की माझी चुकी झाली. त्या सगळ्या चिठ्ठ्या सोहम तुझ्यासाठी लिहितो हे मला माहिती असताना पण मी तुला सांगितलं नाही ते.
हा, हेच ह्याचाच राग आलाय मला आरती. येणारी प्रत्येक चिठ्ठी वाचून मी किती खुश असायचे हे तुला पण माहित होतं आणि त्यावेळेस तू मला सावध करायला पाहिजे होतं आणि ते तू केलं नाहीयेस.
अगं पण मी तेच सांगायला आली तुला आता.
मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये.
पण अगं ऐकून तर घे ना मला काय सांगायचंय ते.
काय सांगायचंय? हेच की सोहम मला लाईक करतो आणि त्याने प्रपोज केलेलं मी एक्सेप्ट करावं का, तर तुझा तो बेस्ट फ्रेंड आहे म्हणून. हेच सांगणार होतीस ना तू मला?
बेस्ट फ्रेंड आहे म्हणून नाही स्नेहा, त्यांनी जे मला कारण सांगितलं ना ते मला कुठेतरी खरंच पटलं.
कारण? कसलं कारण?
ते मी तुला नाही सांगू शकत, सॉरी. म्हणजे मी जरी सांगितलं नंतर तुला ते कळणार नाही. तू त्याला विचारतो, चांगला समजून सांगेल.
त्याला बोलणं तर खूप दूरची गोष्ट आहे आणि त्याचा मी चेहरा पण नाही बघणार. हा, आता तर मला एक डाऊट पण आहे.
कसलं डाऊट?
हेच की तू तुझ्या मनाने इथे आलीस की सोहमने तुला पाठवलं, त्याचा काय भरोसा नाही. त्याने थोडीशी ऍक्टिंग वगैरे केली असेल, थोडासा रडला वगैरे असेल, नाही तर थोडेसे इमोशनल डायलॉग केले असतील आणि तू आली लगेच त्याची वकिली करायला.
अगं तसं काहीच नाहीये स्नेहा, आणि तो खरंच.
मला त्याच्याबद्दल काहीही ऐकायचं नाहीये. प्लीज मला एकटं राहू दे प्लीज.
अगं पण ऐक.
हा सर बोला ना. काय सांगताय काय? Thank you sir, thank you, thank you very much. हो हो नक्की. हो सर. Yes Yahoo.
काय रे, काय प्रमोशन झालं का काय?
अरे प्रमोशन झालं असं समज.
समज म्हणजे तळ्यात मळ्यात आहे म्हणून म्हण की.
अरे तसं नाही रे, अरे कंपनीला माझ्यामुळे खूप मोठा फायदा झाला, त्यामुळे बॉसने खास माझ्यासाठी उद्या ऑफिसमध्ये पार्टी ठेवली.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
काय म्हणाल तू? बॉसनं पार्टी ठेवली?
हो.
गिरी ऐक ना, एक काम कर, आरतीला फोन लाव.
का?
अरे तू लाव ना.
तुझ्या डोक्यात काय चाललंय ना ते सांग आधी, मगच लावतो.
अरे गिर्या, तू फोन लाव ना आधी.
तू एक तर त्या स्नेहाला प्रपोज करून आम्हाला एवढा मोठा शॉक दिलाय, तुझ्या डोक्यात काय चाललंय ते सांगशील का तरच मी फोन लावू शकतो, नाही तर मी लावणार नाही.
मी तुला सगळं सांगेल, पण तू आधी फोन लाव.
मला आधी सांग, तू स्नेहाला डायरेक्ट असं प्रपोज का केलं?
कारण की मी तिला प्रॉमिस केलं होतं.
म्हणजे तिला तू प्रपोज करणार हे आधीपासून माहित होतं?
तिला आधीपासून माहित नव्हतं, पण मी प्रपोज करणार आहे हे तिला नक्की माहित होतं.
तू काय बोलतोय तुझं तुला तरी कळतंय का?
मला सगळं करतं. ए, तू फोन लावणार आहे का नाही?
पण मी का लावू?
मला स्नेहाला बघावं असं वाटतंय.
तू सुधारणार नाही.
लाव ना प्लीज प्लीज प्लीज.
हॅलो आरती,
हा गिरी, बोल ना.
एक गुड न्यूज आहे.
गुड न्यूज? कसली गुड न्यूज?
अगं कंपनीला माझ्यामुळे खूप मोठा फायदा झालाय, म्हणून बॉसने खास माझ्यासाठी उद्या पार्टी ठेवली ऑफिसमध्ये.
वाव, मस्त. ए, मग तुला बॉस पार्टी देणार म्हणजे तू पण आम्हाला दिली पाहिजे.
अगं तेच सांगण्यासाठी कॉल केलाय. उद्या संध्याकाळी आपण भेटूया इव्हिनिंगला.
येस, चालेल चालेल, नक्की.
आणि ऐक ना, स्नेहाला पण सांगा, तिला पण घेऊन ये.
हो, स्नेहा पण गिरी ऐक ना, स्नेहा नाही म्हणते रे.
का?
ए आरती, फोन ठेव, मला तुला काहीतरी एक सांगायचंय.
गिरी ऐक ना, मी ना तुला एक थोड्या वेळामध्ये फोन करते. स्नेहा ना थोडी कामामध्ये आहे. तुझं एकदा कन्फर्म झालं की तुला कळवते मी.
बरं ठीक आहे, काय ते मला लवकर कळव, मी वाट बघतोय.
स्नेहा, काय झालं, तू अशी का वागतेस?
काय वाटतं तुला, येईल का ती?
अरे मला नाही वाटत ते येईल म्हणून.
तुला असं काय वाटतं ती येणार नाही म्हणून?
अरे बघ ना, ज्यावेळेस आरतीन मी कॉलवर बोलत होतो ना त्यावेळेस तीही होती तिथं. तिला जर यायचं असतं ती हो बोलली असती ना, पण ती काहीच बोलली नाही.
मी आतापर्यंत तिला जेवढं ओळखतो ना त्यावरून तर मला असं वाटतं की ती नक्की येणार म्हणून.
आली तर चांगलंच आहे ना. हे बघ, 100 वर्ष आयुष्य.
उचल उचल, नाही तर कट करेल ती.
हा स्नेहा,
Congress Giri.
thank you Sneha.
Thank you. काय thank you? मला पार्टी पण पाहिजे.
देणार देणार, उद्या नक्की आपण पार्टी करूया. तू येतेस ना उद्या?
हो, मी येणार आहे उद्या, आपण भेटूयात.
हो हो हो
आणि आणखी एक गोष्ट, मी फक्त तुझ्यासाठी आणि आरतीसाठी येते, एक गुड फ्रेंड म्हणून. आणि मला जराही काय वाटलं ना तर मी तिथून निघून येईल. हा.
हो, चल बाय.
बघ, मी बोललो होतो ना ती येणार म्हणून.
सोया, कॉन्फिडन्स असावा पण इतकाही नाही. ती सरळ सरळ इनडायरेक्टली तुझ्यावर राग व्यक्त करत होती, आणि तरी पण तू एवढा खुश कसा रे? ए मला एक प्रॉमिस कर, उद्या जर ती आली तर तू असं काही करणार नाही की ती रागाने निघून जाईल आणि मागच्या वेळेस सारखा ड्रामा क्रिएट होईल.
गिऱ्या, मी तुला प्रॉमिस करतो की मी असं काहीही करणार नाही की ज्यामुळे तुम्हा तिघांची मनं दुखतील. जे काय करायचं ती स्नेहा करेल.
काय?
हा चल.
अरे काय चाललंय याच्या डोक्यात आणखी?
स्नेहा, काय झालं? तू अशी का वागतेस?
हा सगळा गोंधळ झाल्यानंतरच त्याला कसं काय प्रमोशन मिळालं?
अगं बाई, त्याला प्रमोशन नाही मिळालंय. बॉसनी फक्त पार्टी ठेवली त्याच्यासाठी.
हा, तेच ते जे काय आहे ते.
स्नेहा, तुला नक्की काय म्हणायचं सांगशील का एकदा?
मला असं वाटतंय की हा त्याचाच प्लॅन आहे मला भेटण्यासाठी.
अगं नाही, एक वेळेस सोहळ्याचं ठीक आहे, मी समजू शकते, मी मान्य पण करते, तो थोडा मस्तीखोर आहे. पण गिरीच्या बाबतीमध्ये असं कधीच नाही होणार. तू सोहळ्याचा राग गिरीवरती कशाला काढतेस? त्याची काय चुकी ह्याच्यामध्ये? ठीक आहे, तुला नसेल यायचं तर नको येऊस, काही नाही, थोडा नाराज होईल तो. मी सांगते त्याला की स्नेहाला काम आलंय, मग तिला नाही जमणार म्हणून.
ठीक आहे. अगं आरती थांब. खरंय तुझं, ह्याच्यात त्याची काही चूक नाहीये. आपण त्याला कशाला नाराज करूयात ना. तो जर आपल्याला त्याच्या हॅप्पी मुमेंटमध्ये सामील करू पाहते तर आपण जाऊयात नक्की.
नक्की?
जाऊयात.
आता कशी समजूतदारपणे बोललीस.
ए, मी समजूतदारच आहे हा.
हो ग, मला माहिती आहे, मी मस्ती करतेय. बरं ऐक ना, एक काम कर, तूच त्याला फोन करून सांगून दे की आम्ही येतोय म्हणून, त्याला पण बरं वाटेल.
बरं ठीक आहे, करते मी त्याला कॉल.
ठीक आहे, चालेल.
मग कसं झालं ऑफिसचं सेलिब्रेशन?
अरे एक नंबर, बॉसनी काय तारीफ केली माझी माहिती आहे का?
काय सांगतोय?
मग आजचा दिवस मी ऑफिसमध्ये खूप एन्जॉय केला.
गिर्या, खूप दिवसानंतर तुला असं खुश बघून बरं वाटतंय रे. असंच राहा, हसत, आनंदी, खुश.
अरे मी कायमच खुश असतो, पण तू आज असं काय करू नको की ज्याच्यामुळे आपली खुशी परत जाईल.
हे बघ गिर्या, मी प्रॉमिस केलंय की तू नाराज होशील असं मी एक काहीही करणार नाही.
हा मग ठीक आहे. हे बघ आले ते. सोया, तुम्हाला प्रॉमिस केले.
हा माहितीये माहितीये.
Thank you Aarti,
Giri.
thanks for coming Sneha. बस ना. चलो let's begin the party. कोणाला काय हवंय ते सगळं मागवा, आईस्क्रीम, ज्यूस, काहीही.
Excuse me. हा, काय करतोय
बसलोय.
सोहम? मग तुला काहीतरी बोलायचंय.
माझ्याशी?
तू जे काही केलंस ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. त्यामुळे मी तुला रिजेक्ट करून पण तुझ्यासमोर येऊन असं लाजणं, असं स्वतःला असं अनकम्फर्टेबल फील करणं हे मला अजिबात जमणार नाहीये. हा, एक गोष्ट मी मान्य करते की तू माझ्या मनाच्या दरवाजावर अशी टकटक केलीस, पण एका मित्राच्या रूपात तू ऑलरेडी माझ्या मनात असताना मी तुला असं बाहेर कसं इमॅजिन करू, तूच सांग ना. म्हणून आपण एक मित्र म्हणून राहूयात, एक फ्रेंड्स.
हे अगं मला फ्रेंडशिपच करायची असती, ती तर आपली ऑलरेडी होतीच ना स्नेहा. आणि प्लीज मला असं सांत्वना देणं बंद कर.
सांत्वना कोण देतंय?
अगं तुझ्या प्रत्येक शब्दामागे मला तेच दिसतंय. तुला असं वाटत असेल की तू मला बोलत नसल्यामुळे मी इमोशनल होत असेल, आरतीला सांगून तुला बोलायला लावत असेल, तुला भेटण्यासाठी नाही नाही ते बहाणे करत असेल, पण तसं काही नाहीये स्नेहा.
मग कसं आहे?
मी माझ्या मतावर ठाम आहे. आणि हो, I love you. आणि आता तू माझ्याबद्दल काय विचार करतेस I don't know.
मला माहितीये, मी तुला बोलू अगर ना बोलू तुला काही फरक नाही पडणार ना.
तसं नाहीये स्नेहा.
मग कसं आहे?
आता तुला कसं सांगू, मुलगा जेव्हा एखाद्या मुलीला पसंत करतो ना, तो तिला मैत्रीच्या बंधनात जास्त काळ बांधू शकत नाही. कारण की मैत्रीमध्ये एकदा लव्हवाली फिलिंग आली ना, मग मित्र बनून राहणं खूप अवघड असतं. आणि ज्या दिवशी तुला हे कळल ना, तू स्वतःहून मला प्रपोज करशील.
चांगली तयारी केलीस.
Sneha, please try to understand.
Go to hell.
ए काय झालं रे, का भांडताय तुम्ही? एवढा आनंदाचा दिवस आहे आज आणि भांडताय?
काय झालं स्नेहा?
हे बरं जाऊ द्या, ते सगळं सोडा. Thank you friend, celebrating my happy moment with me.
<laughs>
आजचा दिवस कसा गेला?
हा, मज्जा आली.
मज्जा आली.
हस की थोडंच ना. मग काय सोया?
मज्जा आली. आणि हो, congratulation once again.
Thank you once again.
Aarti, निघायचं का?
बाय.